स्वप्नील, तुला जेव्हा फायनलच्या अगोदर तू चालला होता तेव्हा मी तुला सांगितलं होतं की गणपती बाप्पा तुझ्यासोबत आहे. तर कसं वाटलं होतं फायनलला जाताना, काय फिलिंग?
राइट. अ, जेव्हा तुम्ही बोलले माझ्याशी त्या दिवशी अ, जेव्हा क्वालिफिकेशन संपल्यानंतर आणि जो तुम्ही वर्ड बोलला, की बाप्पा आपल्यासोबत आहेत. अ, एक इमोशन येतो आपल्या मनामध्ये अँड अश्रू पण येतात, की आपण ज्याच्यावरती बिलीव्ह करतो आणि तेव्हा आपला महाराष्ट्रीयन कोणी व्यक्ती आपल्याला जसं त्याच्यावर बिलीव्ह करण्यासाठी अजून एकदा एक अ, सपोर्ट करतो. तेव्हा अजून एक मन भरल्यासारखं येतं अँड I really believe की अ, आहे. अ, आपण कितीही नाही म्हणलं तरी जो आपल्या पाठीमागे हात असतो तो असतो त्या देवांचा सगळ्या. And I really thank you and अ, तू इथून जाण्याचा माझा पहिलाच अ, काम आहे की पुण्यामध्ये
म्यूट झाला परत.
हं. इथून गेल्यानंतर पहिलं दर्शन करायचं आहे. बाकी त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही माझ्याकडे. पहिलं दर्शन, बाकी काय असेल ते असं आहे.
मला आठवतो तू मला म्हणला होता की मागच्या वेळेस जेव्हा तू दगडूशेठ हलवाई मंदिरला गेला तेव्हा अंगारिका चतुर्थी होती, लाईन खूप मोठी होती.
<chuckles>
तर हा व्हिडिओ जर दगडूशेठ हलवाईचे ट्रस्टी बघत असेल तर नक्की या- यापासनं स्वप्नीलने एवढं मोठा कारनामा केला की तुला डायरेक्ट एंट्री भेटली पाहिजे, त्याचा सत्कार झाला पाहिजे आणि आम शुअर हे होणारच आहे. अं, पण स्वप्नील, अं, तू ओव्हरऑल तुझं कसं बघतो जर्नी असं महाराष्ट्रातून इतक्या गावातनं येणं हे हे नॉर्मल नाही.
अ
मला आठवत नाही इंडिव्हिज्युअल लास्ट मेडलिस्ट महाराष्ट्रातनं कुठला होता जो ऑलिम्पिक्स मध्ये पदक जिंकला. एकोणीसशे बावन्न मध्ये ख- खशाबा जाधवने आपल्यासाठी पदक जिंकलं होतं. तुला कसं वाटतं ऍज अ ऍज भारतीय सुद्धा आणि महाराष्ट्रीयन?
अ, तर अ, असं आहे की अ, काही चेंज नाही झाल्यासारखं आहे. लहानपणापासून मला पॅरेंट्सने मी हॉस्टेल लाईफच अ, एन्जॉय करत आहे. की कारण अ, जेव्हा टू थाउजंड फाइव्ह पासून मी अ, हॉस्टेलची जी क्रीडा आपलं शाहू पब्लिक स्कूल होतं बाबा, तिथूनच मी स्टार्ट केलं एज्युकेशन म्हणजे हॉस्टेल लाईफ. अँड अ, त्याच्यानंतर जी लाईफ एक अ, हॉस्टेल लाईफ किंवा एकटेपणाची लाईफ चालू झाली, ती मग स्टार्टच झाली, आतापर्यंत तीच कंटिन्यू चालू आहे. अँड अ, त्याच्यानंतर ह्या जर्नीमध्ये खूप सारे लोकं अ, माझ्यासोबत आले, जुटले, लाईक मला सपोर्ट केला. अ, अक्षयदादा आहेत, अ, माझे इथले फिजिओज आहेत, मॅम ऑब्व्हियसली आहेत अँड इंडियन कोचेस, नंतर माझे फ्रेंड्स बाकीचे पुण्यातले. So everyone has supported me a lot की कधी एकटेपणाचं वाटू दिलं नाही की घरी अ, तू जाऊ नाही शकत आणि तू एकटा आहेस इथे, असं नाही आहे. पण ऑल the time मी अक्षदांच्या घरी अ, ॲज अ ते फॅमिली मानतो, मी त्यांना फॅमिली मोठा भाऊ मानतो. सो काही असलं तरी वहिनी जे आवडेल ते पदार्थ बनवतात, असं नाही की काही नाही आहे. सो या.
काय आवडतं तुला, काय काय आवडतं खायला?
<chuckles> अ, असं काही नाही, सगळ्या गोष्टी आवडतात. आता अ, जसं <chuckles> अ, मेथीची भाजी मला खूप आवडते बाय the way.
पण तरी एक सांग.
So हां, तर वहिनी जेव्हा पण जातो तेव्हा तेच विचारतात की बनवू का?
एक एक
तेव्हा पण आता जसं न्यूट्रिशन्स चालू होतं ते बाकी सगळं, त्याच्यामुळं थोडंसं त्यांचं अपडाऊन पण व्हायचं की बनवू की नको, कारण अ, काही अ, प्रॉब्लेम्स नको व्हायला जाण्याच्या आधी. सो जे पण मला आवडतं ते बनवतात ते, असं काही इश्यू नाही आहे.
आणि गोडमध्ये काही आवडतं?
अ, तसं खूप सारं आवडतं, पण आता मी खूप टाईम झाला खात नाहीये. कारण अ, स्वीट्स
पण आता तू तर मेडल जिंकला, आता तुला काहीतरी गोड खायचं, तू आपण भेटूया लवकर आणि मी तुझ्यासाठी ते गोष्ट अरेंज करतो.
नाही, नाही.
सांग मला तुला काय.
अ, thank you so much, but अ, थोडंसं स्वीट मी अ, कॅन्सलच करतो. मी स्वीट खातच नाहीये सध्या तोपर्यंत. But thank you so much offer केल्याबद्दल.
अ, स्वप्नील, तू लहानपणी कसा होता? आता तू मला I know process oriented वाटतोय, खूप असं काम कंपोज वाटतंय. तुझ्या लहानपणी होतं तू कसा, म्हणजे थोडा नॉटी होता, शैतान होता, कसं होतं तुझं थोडं बाळ सांगू शकतो?
तर असं काही वेगळं नाहीये. पहिल्यापासूनच जसं आहे तसं मी आत्ताही आहे अँड काही चेंज नाही झालेला आहे, की पहिला काही वेगळा होतो. बस अ, स्पोर्ट्समध्ये खेळण्यासाठी मला जास्त आवड होती. सो तेच माझं कंटिन्यू चाललं आहे आणि अं, देवाच्या कृपेने तेच चालूच राहिलेलं आहे आणि राहील असं मी अपेक्षा धरतो आणि थँकफुल टू ऑल.
आणि आता एक शेवटचे दोन प्रश्न, महाराष्ट्रीयांसाठी एक मेसेज काय असणार, जे जे लोक, ज्या खास करून तरुणांना, अ, मुलांना स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं असेल?
अ, बस स्वतःवरती विश्वास ठेवा, हार्डवर्क करा, डिसिप्लिन राहा तुमच्या खेळाशी, तुमच्या जे पण तुम्हाला आवडतं त्याच्याशी आणि तुम्हाला जे आवडतं त्याच्यामध्ये तुम्ही अ, सगळं करू शकता. हे फक्त स्वतःवर बिलीव्ह करा आणि ते तुम्हाला त्या एका टाईमला सगळं भेटून जाईल. असं नाही की कधी नाही भेटणार आहे. बस अ, हार नाही मानायची आहे की आता एवढा टाईम झाला आणि मला भेटलं नाहीये किंवा कसं होणार माझं पुढे. अ, विश्वास ठेवला तर आपण सगळं काही होतं अँड अ, त्याच्यानंतर I am really thank you महाराष्ट्रासाठी आणि त्यांनी जे सपोर्ट केला, महाराष्ट्र शासन असो, अ, क्रीडा प्रबोधिनी, माझे कोचेस आणि सगळेजण मित्र अँड अ, सगळं महाराष्ट्रीयन आपले जे पब्लिक आहे त्यांच्यासाठीच I am really thank you so much की त्यांनी एवढं माझ्यासाठी अ, सपोर्ट केला, प्रे केला त्याच्यामुळे.
अच्छा. स्वप्नील, तू पुण्याचा आहे, त्यामुळे पुण्याचं नंबर एक, एक नंबर आहे तुम्ही असं म्हणणार. आणि तू खरं आपण जेव्हा नेक्स्ट टाइम भेटू तेव्हा खूप अ, मजा करू. तुला सगळ्या महाराष्ट्राकडनं शुभेच्छा. फक्त एकदा गणपती बाप्पा मोरया होऊन जाऊ दे तुझ्या.
गणपती बाप्पा मोरया.